Bigg बॉसच्या घरातला रांगडा गडी vaibhav chavan सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. हजारो तरुणींच्या गळ्यातला तो ताईत बनलाय. आज आम्ही तुम्हाला वैभवच्या स्ट्रगलबद्दल सांगणार आहोत. वैभवचा जन्म महाराष्ट्रातल्या बारामतीमध्ये दहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवला झाला. नव बालकल्याण विकास मंदिर बारामतीमधून त्यानं आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलं. फारच कमी जणांना हे ठाऊक आहे की वैभव फक्त अभिनेताच नाही तर शेतकरी देखील आहे. वैभवनं बारामतीच्या ॲग्रिकल्चर कॉलेजमधून डिग्री घेतली आहे. सोबतच त्यानं पुण्याच्या सिम्बॉयसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमधून एम बी ए केलं आहे. तो उच्च शिक्षित आहे. वैभवच्या वडिलांचं नाव अजित चव्हाण असून त्याला एक भाऊ आहे. त्याचं नाव आहे राज चव्हाण. वैभवला तो कधी अभिनेता होईल असं ध्यानीमनी नव्हतं. त्यानं त्याच्या करिअरची सुरुवात हैदराबादमधल्या जे के ॲग्री जेनेटिक्स लिमिटेडमध्ये ट्रेनी म्हणून केली होती. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये त्याने ही इंटर्नशिप केली. त्यानंतर जुलै दोन हजार सोळामध्ये तो बारामतीच्या एका कंपनीत सप्लाय चेन मॅनेजमेंट म्हणून इंटर्नशिप करू लागला. लवकरच दोन हजार सतरामध्ये त्यानं तिथं जॉबही मिळवला. यानंतर दोन हजार सतरामध्येच त्यानं Baramati agro private limited join केलं. पण वैभवला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. शाळा आणि कॉलेजमध्ये त्याने अनेक नाटकांमध्ये सहभाग घेतला होता. आयुष्याच्या एका क्षणी वैभवला आपण अभिनेता म्हणून करिअर करायला हवं असं वाटलं आणि त्यानं त्याच्या आयुष्यातला महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्यानं आपला जॉब सोडून दिला आणि अभिनयाची वाट चोखंदळली. पण वैभवचा हा प्रवास सोपा नव्हता. त्याला लगेचच कोणताही रोल मिळाला नाही. फिल्म इंडस्ट्रीत त्याची ओळख नसल्यामुळे ही वाट अवघडच होती. त्यामुळे त्याने पडद्यामागे काम करण्याचे ठरवले. पडद्यामागे त्याने अगदी लहान सहान कामं केली. अभिनेते आणि अभिनेत्यांचं माईक लावणं, स्पोर्ट्स बॉयचं काम त्यानं केलं, कलाकारांना पाणी आणून देणं, त्यांचा नाश्ता बघणं, त्यांना काय हवं काय नको ते बघणं, अगदी कलाकारांचे कपडे इस्त्री करून देणे, अभिनेत्रींच्या साड्या इस्त्री करून देणे अशी कामं वैभवने केली. याच दरम्यान त्याने मालिकांसाठी ऑडिशन द्यायलाही सुरुवात केली आणि मग दोन हजार एकवीसला त्याच्याकडे एक मोठी संधी चालून आली. झी मराठीवरील मन झालं बाजिंद या मालिकेसाठी त्याला मुख्य भूमिकेसाठी निवडण्यात आलं. रायबाग विधाते म्हणजेच राया ही भूमिका त्यानं साकारली. या दरम्यान या मालिकेची मुख्य अभिनेत्री श्वेता खरातसोबत त्याचे अनेक रील्स सोशल मीडियावर व्हायरल झाले. रील्स बघता श्वेता आणि त्याच्यामध्ये काहीतरी शिस्त आहे अशा चर्चा सोशल मीडियावर रंगू लागल्या. पण हे दोघे चांगले मित्र आहेत, त्यांच्यात तसे काहीही नाही. नंतर वैभवने bigg boss मराठीमध्ये सहभाग घेतला. वैभवचा फिटनेसचा प्रवासही थक्क करणारा आहे. त्याचे आधीचे फोटो जर तुम्ही बघितले तर पोट सुटलेला तेव्हाचा वैभव आणि आत्ताचा वैभव यामध्ये खूप फरक आहे. वैभवने अनेक फॅशन शो देखील केले.
वैभव कामानिमित्त अनेकदा घराबाहेर राहत असल्यामुळे तो स्वतःची सर्व कामं स्वतःच करायचा. जेवण बनवणं, कपडे धुणं, टॉयलेट साफ करणं ही सर्व कामं त्यानं स्वतःहून केलेली आहेत. त्यामुळे ही कामं त्याला चांगल्या पद्धतीनं येतातच. सोबतच दणकट असल्यामुळे खेळामध्येही तो सर्वांवर भारी पडतो. तर मग बिग बॉसच्या घरातला त्याचा खेळ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.